तुला पूर्ण नाव काय?
माझं नाव मृदुला कांचन शिळीमकर.
शिळीमकर. कुठली आहेस तू?
मी प्रॉपर तशी कुरुंदवाडीची आहे.
बर.
इथे साईडला केळवडे गावामध्ये राहते.
हा, म्हणजे इथलीच आहे लोकल तू.
हा, लोकल.
आणि किती वर्ष झालं भाजी विकतेस तू?
मी आता जसं मी बी बी ए करत होते तसं फर्स्ट इयर पासून हा शॉप सांभाळते.
बर बर.
आता M B A second इयरला जाईल.
M B A second year कुठल्या विषयातून?
फायनान्स
फायनान्स मधून. आणि कुठं कॉलेजला आहेस तू?
पुण्यामध्ये.
पुण्यामध्ये आहे. बर, म्हणजे तुला बिझनेसमध्ये वगैरे आवड आहे पहिल्यापासून. याच्यापूर्वी तू हा बिझनेस कोण करायचा?
हा बिझनेस माझा माझा भाऊ छोटा रन करत होता.
ओके.
त्याच्या जोडीला मग मी करू त्याला मदत करायला सुरुवात केली.
मग आता हा सगळा बिझनेस तू सांभाळते आणि खरेदी वगैरे कोण बघतं?
त्यानंतर ना मग हा हा, भाऊ बघतो, छोटा आहे थोडा.
कोणाकडनं खरेदी करता तुम्ही?
हा लोकल मार्केटचा सगळ्या शेतकऱ्यांचा बाजार असतो. म्हणजे शेतकऱ्यांमधनं अं, शेतकरी जो पिकवतो भाजीपाला त्यांच्याकडून तो गोळा करायचा आणि मग तो गोळा करून इकडे आणून आपण मग त्याची विक्री करतो.
बर बर. विकायला. आता आम्ही बघतोय हे सगळे देशी गवार, सगळं देशी दिसतंय बघा, पावटा वगैरे सगळ्या गोष्टी आहेत ना देशी आहेत. म्हणजे हा शेतकऱ्याचा माल आहे, याच्याबद्दल काही दुमत नाही. शेंगा वगैरे पण खूप चांगल्या दिसत आहेत. किती वर्ष झालं करतेस म्हटली तू हे?
आता हा हे जवळजवळ तीन पाच वर्ष होत आले.
बर, आता हे सगळं जाऊ देत, आपण एका महत्वाच्या विषयाकडे वळूयात. आता तू मराठी पोरगी आहेस, हा? मराठी लोकांना रस्त्यावर बसायला या सगळ्या गोष्टी करायला कमीपणा वाटतो, बरोबर? तू आता मला हे बिझनेस मॅनेजमेंट सांग, किंवा तू किती पैशाचा रोजचा माल खरेदी करते आणि किती पैशाला विकते आणि किती रुपये तुला रोजचे मिळतात. म्हणजे हे कशासाठी, तर माझ्या फेसबुकला सात आठ हजार फॉलोअर्स आहेत आणि बरेच जण नोकरी करतात, बिझनेस पण काही जण करतात, पण फार कमी जण बिझनेस करतात. त्यांच्यासाठी एक थोडंसं आपल्याला डिटेलिंगमध्ये विचारतोय तुला.
तसं म्हणायला गेलं तर मराठी मा- माणूस हा आहे ना, फक्त एक लाज वाटते ह्या कारणामुळेच माग आहे.
हा, बरोबर.
आपला आता मारवाडी लोक समाज बघायला गेलं तर त्यांनी खूप ग्रोथ केली.
हा,
का ग्रोथ केली? कारण ते लाजतच नाही.
बरोबर बरोबर.
कुठलाही धंदा असू द्या. आता साधं एक पाणीपुरी स्टॉलचं उदाहरण घ्यायला गेलं, तो महिन्याला लाख रुपये कमवतोय.
हा, बरोबर
आणि साधा आपण एवढं शिकतोय आणि डिग्री घेतोय आणि एका साध्या कंपनीमध्ये म्हणा कुठेतरी जॉब करतोय आणि फ्रेशर्स लोकांना फक्त पंधरा हजार पर्यंत आपण ते पेमेंट कमवतोय.
बरोबर.
पण ते कुठेतरी नाही का थोडंसं लॉजिक लावून, साधा माझा भाजीचा स्टॉल आहे, मी तीस पस्तीस हजार रुपये डेली त्याची इन्व्हेस्टमेंट करते करते हा रोज.
तीस हजार रुपये तू इन्व्हेस्ट करते रोजचे. किती होतात ग ताई? म्हणजे खरं सांग, काय किती होतात पैसे?
त्याच्यामधून त्याच्यामधनं मला कमीत कमी आठ नऊ हजार रुपये प्रॉफिट हा ह्याच्यामधनं राहतोय.
हा, रोजचा होतो म्हणजे आठ हजार रुपये रोजचा.
हा, कधी कधी एखाद्या दिवशी थोडंसं स्लॅक पडेल, पण तिथं आपण थांबणं गरजेचं नाहीये.
बर बर.
आपण तिथं उभं राहणं गरजेचं आहे.
हा,
जरी थोडासा एखाद्या बिझनेस लॉस प्रॉफिट होत राहतो, पण इन्कम आहे भरपूर चांगलं.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे एक पाच हजार, आठ हजार ते दहा हजार रुपये महिन्याला, म्हणजे अगदी पाच हजार पकडले तरी लाख दीड लाख रुपये तू महिन्याला कमवतेस.
हा,
खूप चांगलं आदर्श उदाहरण आहे ताई. आणि विशेष कौतुक तुझं काय वाटतंय की तू एम बी ए केलेलं आहेस. कस्टमर येतात बरेच तुझे, मला वाटते कस्टमर फिक्स झाले असतील. हा,
भरपूर कस्टमर फक्त आपल्याकडं आपल्या दुकानाच्या मालाची क्वालिटी, क्वांटिटी आणि महत्वाची गोष्ट म्हणजे जो कनेक्शन जो कस्टमर सोबत केलेला आहे, त्यामुळं ऐंशी नव्वद टक्के कस्टमर हे फिक्स झालेले आहे.
फिक्स झाले आहेत. व्हेरी नाईस, व्हेरी बर
जेणेकरून ह्या हायवेला आलं की मला भेटल्याशिवाय जाणारच नाही.
बरं. आता पुढे जाऊन काय करायचं डोक्यात? एम बी ए झाल्यानंतर काय करायचं?
आता साधारणतः ती एक डिग्री माझ्याकडे असावी, मी एज्युकेटेड आहे, वेल एज्युकेटेड असण्यासाठी एक डिग्री माझ्याकडे असावी, त्यामुळे मी ती खरं खरं तर शिकते असं म्हणलं तरी हरकत नाही.
ओके. बर बर. समजा एम बी ए झालीस तू आणि तुला एक तीन लाख रुपये पगार, चार लाख रुपये पगार महिन्याला असा जॉब मिळाला तर तू जॉब करणार का बिझनेसच करणार?
पण त्यात नाही, हा महिन्याला, हा तर मी ते
हा, किंवा अजून चांगला बिझनेस, अजून काय?
कसं पॅकेज जर मला भेटतंय तर हा बिझनेस कुठेतरी माझा मागं राहतोय आणि ते पॅकेज कुठेतरी पुढे जाते, तर मी त्या बिझनेस त्याचा विचार करणं गरजेचं आहे.
हा.
परंतु हा बिझनेस मी बंद करणार नाही, हा माझा रन राहील, पण ते माझे घरचे करतील.